नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत इडली. तर ही जी इडलीची रेसिपी आहे ती एकदम इन्स्टंट होणारी आहे आणि याला रात्रभर ना पीठ भिजवण्याची गरज आहे ना ते पूर्णपणे फर्मेंट होण्याची गरज आहे. तर त्यासाठी आपण इथे आधी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे तांदळाचं पीठ तुम्ही एकदम दळूनही आणू शकता किंवा इडली जर करायची असेल तर लगेच तासाभरात हे पीठ करू सुद्धा शकता. त्यासाठी 2 वाटी तांदूळ घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर ते सुकवायचे, म्हणजे फॅनखाली वाळत घालून ते सुकवायचे आणि मिक्सरवर काढून चाळून घ्यायचे. तर यासाठी तर या इडलीसाठी आपण 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. इथे हे 1.5 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी याच्यामध्ये गरा घालायचा आहे. हा मोठा गरा आहे, बारीक गरा नाही आहे. तर 1 वाटी गरा घ्यायचा आहे आणि तोही मिक्स करायचा आहे. आता ही जी पीठ आहे तर त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्या आणि मगच घाला, म्हणजे दह्याच्या गाठी होत नाही. आता यामध्ये जोपर्यंत हे भिजतंय तोपर्यंत पाणी घालायचं आहे. हे पीठ जोपर्यंत पूर्णपणे भिजेल असं पाणी घालायचं आहे. आधी हे सगळं मिक्स करायचं आहे पाणी घालत घालत. तर इथे जे पीठ आहे आपलं ते व्यवस्थित पाण्याने भिजलं आहे आणि आता हे पीठ अर्धा तास भिजत ठेवायचं आहे झाकून. तर इथे जे पीठ होतं ते आपलं व्यवस्थित भिजलं आहे, त्याच्यात लागेल तर पाणी थोडंसं घालून कन्सिस्टन्सी जी आहे ते एकदम इडलीच्या प्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचे. आणि आता या पिठात इथे आपण इनो घालायचा आहे. 1 चमचा इनो आणि त्यावर थोडंसं पाणी घालून हे एकाच डायरेक्शनमध्ये फक्त फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे इडलीचे जे मोल्ड आहेत त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे आणि नंतर हे फिल करून ठेवायचं. तर पीठ जे आहे ते व्यवस्थित फेटून झालेलं आहे, ते आता भरून घ्यायचं साच्यामध्ये आणि हे पाणी पण आपण उकळायला ठेवलेलं आहे.
तर इथे पात्र जे आहेत पण फिल केलं आहे. आता हे उकडू द्यायचं एक 10-15 मिनिट. झाकण लावून मंद आचेवर इडली जी आहे ती उकडून घ्यायची. तर इथे आपल्या ज्या इडल्या आहेत त्या झालेल्या आहेत. गॅस बंद केला आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित फुगलेल्या आहेत. आता या थंड होऊन द्यायच्यात आणि नंतर डिमोल्ड करून घ्यायच्यात. थंड झाल्यानंतर असं चाकूच्या पद्धतीने व्यवस्थित डिमोल्ड करायच्यात. ही इडलीसुद्धा लगेच सुटते आहे, काही याला प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता जाळी पण आलेली आहे व्यवस्थित इडलीला. तर इथे आपल्या ज्या इन्स्टंट इडल्या आहेत त्या एकदम बनवून तयार आहेत. हे तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार ही इडली झालेली आहे. याला ना आपण भिजत घातलेलं आहे 6 तास, ना फर्मेंट केलं आहे, तरीही एकदम छान ही इडली बनवून तयार आहे. आणि याला सर्व करू शकता तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत, कशासोबतही या इडल्या खूप छान लागतात. तर अशा प्रकारे इन्स्टंट इडल्या नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भरपुरात भरपूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.